नमस्कार मित्रांनो, Megha and Spruha vlogमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे.
त्या झाडाच्या आड आहे.
आज स्पृहाला खूपच कंटाळा आला होता. ती म्हणाली, मम्मी माझ्याबरोबर खेळ तर, नाही तर आपण कुठेतरी बाहेर जाऊया, मला खूप कंटाळा आला आहे.
व्हिडिओत अजून आला नाही.
म्हणून आम्ही बाहेर पडलो आणि येता येता आम्हाला शिवाजी युनिव्हर्सिटीचं गेट लागलं, म्हणून आम्ही आत शिरलो. बघतो तर समोर सगळा हिरवागार परिसर आणि त्याच्यामध्ये निवांत असे मोर सगळीकडे फिरतात आहेत, हे दृश्य आम्हाला दिसलं.
ते काही दिसत नाही मोबाईल.
समोरच आम्हाला एक मोर दिसलाय, तो झुडपामध्ये आहे, स्पष्ट समोर असा येतच नाहीये.
बसलाय निवांत तिथं आणि खातोय. आला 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 आला.
बघितला.
अरे अरे पुढे ये ना, असा झाडातच कशाला घुटमळतोयस?
इकडे येईल, इकडे दिसला.
दिसला चांगला सबसेल.
कोणालाच दिसला नाही, आपल्याला तेवढा का दिसला? कोणालाच का दिसला नाही मग? हं?
चांगला सबसेल दिसतोय की ग, फिरतोय निवांत. दिसतोय दिसतोय, माझ्या मोबाईलमध्ये दिसतोय.
गेला तो आता. गेला कुठे गेला?
हाय तिथं झुडपात आहे ना तिथं.
तो बघ, तो बघ.
छानपैकी आम्हाला इथे मस्तपैकी मोर दिसलाय समोर, सबसेल चांगला निवांत असा रानामध्ये फिरताना खाताना.
या हिरवागार परिसरामध्ये निवांत असे हे मोर फिरताना बघून खूप छान वाटते, मस्त वाटते इथलं वातावरण.
इनाच झालाय.
खातोय तिथं, खायला मिळालंय त्याला. तिकडनं दिसतोय वाटतं चांगला तो माणूस. थांब, आला पिल्या, आला बाहेर आला.
नाही, इकडे
अहो इथं आहे.
नाही दिसत.
मोबाईलमध्ये पण कुठं दिसत.
स्पृहा म्हणते, मम्मी आपण इथेच थांबूया, मोर बघत इथून जाऊयाच नको कुठे, तो थोड्या वेळाने बाहेर येईल मोर. पण आम्ही आता पुढे जायचा निर्णय घेतला आहे. पुढे जाऊन आणि कुठे मोर दिसतोय का बघतो, चेक करतो.
स्पृहाला छानपैकी मोर दिसल्यामुळे इथून हलायची अजिबात इच्छा नाही आहे. ती मोर कधी बाहेर येईल याची वाट बघत बसले. तिला म्हटलं चल आपण पुढे जाऊया, तर ती नाही म्हणते, थांबूया थोडा वेळ.
त्यानंतर आम्ही पुढे जाण्यासाठी निघालो. इथून थोडंसं अंतरावरती पुढे गेल्यानंतर आम्हाला परत एके ठिकाणी मोर दिसले आणि आम्ही परत तिथे मोर बघण्यासाठी थांबलो.
तिला मोराने पिसारा फिरवला.
इथे एक छोटा
तो असं ते पिसारा फिरवलेला बघूया आधी.
दिसला.
दिसला बघ. आहे काय?
तो ओरडतोय.
माहित नाही मला, पण तो मोराने पिसारा कसा फिरवलाय बघ छानपैकी. असे कधी कधी फिरवतात.
आनंद झाला.
तू इथंच थांब, इथूनच बघ कसं करतोय बघ तो पाठीमागचं शेपूट.
असं का? तो बघ, छोटा एक दिसला काय तुला? तो नाही फिरवला, फुलवला.
पाठीमागचं.
<laughs>
अरे गोल गोल फिरतोय की नाही चांगला, मस्तच छानच दिसला की नाही मोर आज आपल्याला.
आलं नसतं तर आपण दिसलेलं नसतं की नाही.
होय, बाबांनी मस्त आयडिया सांगितली.
अजून तीन आपल्याला मोर दिसले.
त्यांना बोलव इकडे या म्हणून, इकडनं छान दिसतोय. इकडे या. वाव, कसलं भारी बघून घे नकटू, बघायला मिळणार नाही. अगो बाई, इथून व्यवस्थित दिसतोय बघ. गोल फिरतोय आणि
खूप छान दिसते. हा.
मुझे जरा आप भेजो, मेरे पास नहीं आ रहा है. अच्छा है.
कर की, घे की कर. हा.
मैं उनको ही बोली.
कर कर कर. आई लागलं की कर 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 कर, लवकर कर की. हा, कर कर कर, झालंच का? हा.
किती अविस्मरणीय आणि मन प्रसन्न करणारं हे दृश्य आहे. आमच्यासमोर मोर पूर्णपणे असा पिसारा फुलवून उभा आहे आणि त्याच्या मनाच्या ह्याच्याप्रमाणे तो नाचतोय, त्याला जसं वाटेल तसं गोल गोल फिरतोय, पिसारा हलवतोय. आयुष्यात फर्स्ट टाईम हे असं मी दृश्य बघितलं आहे, मोराचा पिसारा फुलवून मोर नाचताना. कारण का आजच्या आधी कधी मोर असा प्रत्यक्ष बघितलेला नाही पिसारा फुलवलेला, फक्त चित्रामध्ये आणि पिक्चरमध्ये बघितलं आहे तेवढाच. पण आत्ता प्रत्यक्षात आज मी बघितलं मोराने असा पिसारा फुलवून असं नाचताना फर्स्ट टाईम हे आयुष्यामध्ये दृश्य बघितले आणि हे कधीच विसरणार नाही, इतकं छान दृश्य आहे हे.
चालला तो तिकडे.
गाडी बंद करा, गाडी बंद करा. बघ, दिसलं का?
आणली.
दिसलं? कसलं फिरतोय बघ ना. बघ नाचतोय बघ.
हे बघ नाचते. नशीब चांगलं आहे.
बघितलंस कसा गोल गोल फिरतोय तो?
इथे खूप सारे मोर आहेत, मोर आहेत, लांडोर आहेत, जवळजवळ एक 10 एक मोर इथे आहेत, फिरतात आहेत. फक्त त्यातला हा एकच मोर जवळजवळ अर्धा तास झाला आमच्यासमोर पिसारा फुलवून नाचतोय. कधी बंद करतोय, कधी परत पिसारा उघडतोय. मस्त मजा चालली या मोराची सुद्धा आणि आमची सुद्धा हे दृश्य बघण्यासाठी.
तो तिकडे एक पिला फिरतोय, दिसला तुला?
दिसला, कधीपासून दिसला.
इथे एक आहे समोर, आपल्या जवळच आहे, पण त्या ह्याच्यामुळे दिसत नाहीये. अबे इथे एक फिरतोय समोरच.
पिल्ला होय ना? ह्याचा पिल्ला.
आलं सर. कसं नाचतंय आयुष्य बघ, नाचते बघ. दिसलं का तुला इकडे?
समोर.
खूप मोर झाले तिथे.
तीन मोर आहेत.
पावला पावला पिल्लं.
हे बघ आता समोर.
मस्त आहे बघ.
छान वाटते तर दोघं असं घेऊन कसं
अबे इकडे एक आहे पिला.
कुठं आहे?
अबे इकडे एक आहे.
हा.
तो बघ तिथे.
दिसला. त्याने फिरवलाय.
हे बघ, हे फुललेलाच
3-4 आहेत मोर.
घेतला कसं करतात हळू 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 हळू.
अबे इथे एक जवळ आलाय, आपल्या इथे जवळ आलाय.
खरं तर झाडाच्या.
अरे बंद केला पिसारा बघ पिला.
इथं पण काहीतरी आहे, लांडोर
कसा केला मी बघितलंच नाही.
बघ अजून करतोय तो हळूहळू, खाली घेतो ग फक्त.
आहे वाटते. कसा
हा.
झाडी सगळ्या लांडोर.
मस्तच ना. दोन मोर. <laughs>
दिसला मोर? आ कुठं आहे?
दिसला तो तिथे, तो तिकडे.
दाखव बोट.
दोन आहेत. मागून चालला, बघितलास? तो बघ, आणि फुलवतोय का? हलवला की फुलतोय का?
चालला.
आपण अजून फुलवतोय तो.
अरे परत फिरवला.
आपण त्याच्यातलं एक पीस काढलं तर
तो जवळ गेला तर जवळ उभा राहणार नाही, पळणार तो.
का घाबरतो?
त्याला आज पिसाराच फुलवावा असं वाटतंय वाटतं.
गोल गोल फिरतोय म्हणून पण दाखवतोय.
बंद केलं. बघितलंस पिसारा कसं बंद करतो तो आणि फुलवतो, बघितलंस ना आता? मोरा अजून एकदा फुलव रे, तेव्हा फुलवलं, बघितलंस?
केवढासाच फुलावला आता.
बघ कसा फुलवलं तो सगळीकडे, बघितलंस?
गोल गोल का फिरतोय तो?
नाच करतात ते बा, त्यांना आनंद झाला की.
असा
वातावरण वगैरे चांगलं असलं, पाऊस असला की मग त्यांना आनंद होतो.
असा नाच करतोय.
ते असाच नाच करतात. तर बघ असा नाच करतात. कसलं भारी मस्त दिलंय ग ह्याने शूट करायला, आहे की नाही? गुड गुड बॉय सारखं दिलंय.
आज मोराला खूप आनंदच झाला आहे असं वाटतंय, कशामुळे माहीत नाही, पण मोर खूप आनंदी आहे आणि सारखा पिसारा फुलवून आमच्यासमोर नाचतोय. आणि हे दृश्य बघून आम्ही खूप आनंदी आणि प्रसन्न झालो आहे. स्पृहाला तर खूप मजा वाटली आहे हे बघून. तिने कधी बघितलेलं नाही आणि मीही कधी पिसारा फुलवलेला मोर बघितला नव्हता. रेग्युलर असा मोर बघितलेला, पण पिसारा फुलवून नाचताना मोर फर्स्ट टाईम बघितला आहे मी. खूप छान वाटतंय बघायला इथे शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये. आणि आजूबाजूला पण खूप मोर असे फिरतात आहेत निवांत, रानातलं काय नाही काय खात आहेत आणि निवांत फिरतात आहेत. खूप छान दृश्य बघायला आहे.
जरासं तिकडे सर,
मोर काय नाचून नाचून थकतच नाही आहे. खूप वेळ झाला मोर असाच पिसारा फुलवून उभा आहे आणि नाचतोय. पण आता आम्ही जातो पुढे आणि पुढे काय वेगळं काही प्राणी किंवा मोर आणि काय दिसतात का बघूया.
ते बघ तिकडे दोन आहेत, दोन तीन आहेत तिकडे. आपल्याला पण ओरडतात वाटतं. गाडी काढायला सांगतात. किती दिसले? किती? इथे आम्ही आलो आहे फिरण्यासाठी, पण आम्हाला इथे सगळीकडे मोरच मोर दिसतात. इथे समोरच माझ्या आता उभा आहे मोर, तुम्हाला मी लगेचच दाखव.
तिथून आम्ही पुढे निघालो, पण मोर दिसायचे काही संपतच नाही आहे. सगळीकडे मोरच मोर दिसत आहेत. हा इथे समोर एक बसलेला निवांत मोर दिसतोय.
लक्षात ठेव हा, नाही आपण रस्ता विसरू बघ आणि हरवून जाऊ.
पूर्वीकडे ना, पूर्वीकडे ना
हा, आणि आपण हरवून जाऊ, कुठून कुठं बाहेर पडायचं काय कळणारच नाही.
आंबे आंबे आंबा आंबे.
तुला हाक मारतायत काय ते?
कोण?
तेच स्पृहा स्पृहा
नाही.
नाही ना? कुठे चाललोय आपण? आ,
काय नाही.
इकडे जाऊया की इकडे जाऊया? कुठे जाऊया? इकडे जाऊया की इकडे जाऊया? तिकडे जायचं. तिकडे गाड्या भरपूर थांबल्यात, काय आहे काय बघायला बघूया.
कुठे दिसला तुला गाडी?
समोरच
अगं ते ऑफिसचे आहे.
ऑफिसच्या आहेत.
आपला रस्ता इकडच्या साईड.
रस्ता विसरू हा आपण पिल्या, आणि मग कुठे जायचं काय कळणारच नाही.
आपली गाडी आहे तिकडच्या साईडला जायचं पण नाही.
ते तलाव बाबांनी कुठे दाखवलं होतं? तलाव भेटला असता आपण तलावाच्या इथे जाऊन बसलो असतो की नाही?
हा.
तलाव कुठे आहे इथं? तिला तलाव कुठे बघितलं होतं आपण ग? ते तलावाच्या इथे तलाव भेटला असता आपण तलावाच्या इथे जाऊन बसलो असतो की नाही?
छोटी छोटी शहर
हा, छोटी छोटी शहर.
दाखवते.
तिथे काहीतरी बघायला आहे, त्या साईडला बघायला आहे, त्या साईडला जाऊया चल.
बंद करू परत करू?
असं जरा वेळ कर ना, बंद करून कर.
काय म्हणाले?
हाऊस आहे करण्याची.
बेडूक ओरडत आहे. काहीच नाही मग तिकडे बघायला.
हा, आई
काहीच नाही तिकडे बघायला. हे काय काय आहे?
प्रॅक्टिस, स्पोर्टची प्रॅक्टिस करतात.
कोण?
गाजर गवत, गाजर गवत म्हणतात त्याला.
जागा पकडू.
जा जा पकड जा जागा. इकडे इकडे.
करतात ते कशा उड्या मारतायत, कशा उड्या मारतायत.
दिसतंय?
पाऊस आला काय?
पाऊस आला सोनू, तुला येणार अशा उड्या मारायला?
हम्म.
आ येतील?
हम्म. हम्म.
मार बघू. अशा बसल्या जागेवरती नकटे. आता हा पाऊस जाणार कधी?
वाडेल जाऊया.
इथे ये, इथं.
नको, मला किड्यांची भीती वाटते.
अगं इथे ये, मी उभी राहिले तिथं. किडे नाही आहेत, मी इथं उभी राहिले ना. ये.
मला इथे लागत नाही.
आ भिजू नको, सर्दी होईल नाही तर.
पुढे पुढे चालत आल्यानंतर आम्हाला इथे एक स्पोर्ट्सचं ग्राउंड दिसलं. शिवाजी युनिव्हर्सिटीतले रस्ते म्हणजे एकदम इकडून तिकडे असे वेगवेगळे आहेत, त्यामुळे कुठून कुठे आलं बाहेर पडलो काहीच कळत नाही. त्यामुळे आम्ही जास्त कुठे लांब नाही गेलो. इथे ग्राउंड दिसलं, तिथेच आम्ही थांबलो आहे ग्राउंडवरती काय चाललं आहे हे बघायला.
तू करणार असं? तुला येणार काय करायला? तुला घालूया तिथं?
ग्राउंडवरती मुलांची स्पोर्ट्सची प्रॅक्टिस सुरू आहे आणि इथे स्पृहाची टाइमपास सुरू आहे उड्या मारण्यामध्ये. ग्राउंडवरती जशी मुलं उड्या मारते तशी स्पृहा इथे वरती उड्या मारते सेम.
मॅडमांनी निवांत इथं चप्पल काढलेत आहेत आणि निवांत पाय पसरून बसल्यात. आणि या निसर्गामध्ये बसायला एवढं भारी वाटलंय ना आता, एक नंबर. आणि व्ह्यू बघतायत ह्या खेळाचा. खेळ तर संपलाय पण मॅडमचं बघायचं काय अजून संपत नाही. काय मॅडम घरी जाऊया काय की इथंच राहूया? आ राहूया?
इथे
झालं काय फिरून फिरून फिरून? मम्मी कंटाळा आलाय, कंटाळा आलाय, चल ना कुठेतरी बाहेर. किती मोर बघितलेस?
5 5.
आ 5? दाखव बघू किती. 5
1 2 3 4 5.
5. मग कसं वाटलं मोर बघून आज?
छान
समोर प्रत्यक्ष पिसारा फुलवलेला असा मोर पूर्णपणे परत मिटतोय, परत फुलवतोय, परत मिटतोय, परत फुलवतोय. कसं वाटलं?
छान छान.
हा फर्स्ट टाइम बघितलंस ना असा पिसारा फुलवलेला मोर?
हम्म हम्म.
आ फक्त असाच आपण गावाकडे जाताना वगैरे असाच पिसारा मिटलेला मोर दिसला होता, पण फुलवलेला दिसला नव्हता ना.
हा. शेतात. अगो, कोणत्या साईडला?
घरी जाऊया, या साईडला जायचं म्हणजे माझ्या लक्षात आहे ना.
कोणत्या साईडला आपला? बरोबर. माझं पण आहे.
घरी जाऊया की आणि थांबूया?
घरी जाऊया.
आ जाऊया.
घरी. हा.
गाडी कुठं आहे?
तिकडे.
कुठं आहे?
ती बघ तिथे.
कुठं आहे? जाऊ नको म्हणतात. बघितलेस केवढे ओरडत आहेत बघ मोर.
नाही करते. तो बघ, दिसला?
पावसाला बोलू. कुठं आहे
नाही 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 नाही, तो नाही. हे कोणते आहेत आणि कॉ कॉ.
ते? कुठले वेगळेच पक्षी आहेत. नाही मोर ते गेले तिकडे, आत गेलेत बाय.
आतून ओरडतात.
असतील पुढे, बघूया दिसतात काय.
कू, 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 कू.
असा मोर ओरडतोय कू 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 कू, असा मोर ओरडतोय नकटे. तर बघ, हा बघ इथेच कुठेतरी हा आवाज येतोय जवळनच.
हे बघ, झाडावर बसला तो.
कुठं आहे?
हा बघ वरती.
हा थांब थांब थांब.
दिसला? झूम. दिसला काय? कसा जात असू शकतो तो?
हा जातोय तो, झाडावर चढतोय बाळमोर. हा बघ कसा बसलाय पिसारा खाली सोडून.
हम्म.
ऐ काय
कसला?
लक्ष भारी आहे की ग तुझं.
झाडा मी बघितलेला, आत्ताच बघितलाय.
हे तुला जाऊ नको म्हणतायत काय?
होय.
हा बघ इथून व्यवस्थित दिसतोय बघ झाडावर.
मस्तच ना? कसा पिसारा उडतोय बघ त्याचा. अजून एक आहे बघ तिकडे. दिसला काय? आ? अजून एक आहे झाडावर बसलाय. हा.
सगळेजण एकदम ओरडतायत त्यामुळे आवाज वाढलाय त्यांचा.
कॉप कॉप केल्यावरती सगळे ओरडतात काय? कॉप कॉप.
खूप मोर बघून झाले, खूप मोर
जाऊया ना घरी, थांबूया.
हम्म.
बघितले, पिसारा फुलवलेले, पिसारा मिटलेले, लांडोर बघितले.
जाऊ. जाऊ.
आता स्पृहाचा कंटाळाही गेला.
पाणी पिणार आहेस?
आता आम्ही घरी जातो, कारण का आता संध्याकाळ झाले खूप, जवळजवळ 7 7:30 व्हायला आलेत.
बंद करू?
आता घरी जातो.
तिथला पण गाडीचं. हा असं घे. गाडीवर आपण चांगलं
मित्र हो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
तुझा गोल फिरव ना असं मोबाईल. हा आता बंद कर, बंद.